नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. दिवाळी जवळ येत आहे आणि अनेक जण आपल्या गावी जाण्याची तयारी करत असतील, पण पुणेकरांसाठी एक चिंतेची बातमी आहे. या दिवाळीत गावी जाणं तुमच्या खिशाला भारी पडू शकतं. दिवाळीपूर्वी दोन तीन दिवसादरम्यान महामंडळाच्या संपूर्ण गाड्यांचे बुकिंग फुल झाले आहे. याचा फायदा घेत खाजगी बस चालकांनी या दिवसात बसचे तिकीट तब्बल तीन पटीपेक्षा जास्त वाढवले आहे. यामध्ये प्रामुख्याने विदर्भ आणि मराठवाड्यातील नागपूर, लातूर, धाराशिव, अमरावती, बीड, परभणी, नांदेड, धुळे या जिल्ह्यामध्ये जाणाऱ्या बसेसचा समावेश आहे. शासन नियमानुसार खाजगी बसेससाठी महामंडळाच्या भाड्यापेक्षा जास्त दीडपट भाडे आकारले जाऊ शकते. मात्र सध्या खाजगी बस चालकाकडून तीन पटीपेक्षा पण जास्त भाडे आकारले जात आहे. यासोबतच दिवाळी दरम्यान तिकीट वाढ न करण्याचा आर टी ओच्या सूचनांकडेही खाजगी बस चालकाकडून दुर्लक्ष होत आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की सप्टेंबरपर्यंतचे तिकीट दर आणि सोळा ऑक्टोबर नंतरचे तिकीट दर यात किती फरक आहे. नागपूर जाण्यासाठी अकराशे ते अठराशे रुपये सप्टेंबर महिन्यामध्ये तिकीट दर होता, हाच वाढून तीन हजार ते पाच हजार रुपये ऑक्टोबर महिन्यामध्ये झाला आहे. तर खाली आणखी लातूरसाठी सातशे ते नऊशे रुपये तिकीट दर होता सप्टेंबर महिन्यामध्ये, तोच ऑक्टोबरमध्ये पंधराशे ते चोवीसशे रुपये झालेला आहे. तसंच धाराशिवमध्ये आठशे ते हजार रुपये लागत होते सप्टेंबर महिन्यासाठी, आता तोच दर ऑक्टोबर महिन्यासाठी चौदाशे ते दोन हजार रुपये इतका झालेला आहे. आणि इतर शहरासाठी भाडे वाढवण्यात आले, तुम्ही स्क्रीनवरती खाली पाहू शकता. जर तुम्ही बस बुक करत असाल आणि तुमच्याकडून जास्त पैसे घेतले जात असतील तर तुम्ही यासंबंधी तक्रार करू शकता. यासाठी तुम्हाला आर टी ओच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा लागेल. या नंबरवर रिक्षा, कॅब आणि खाजगी बस चालकांची तक्रार केली जाऊ शकते. तर मित्रांनो, दिवाळीच्या काळात प्रवास करताना काळजी घ्या आणि जर तुमच्याकडून जास्त भाडे आकारले जात असेल तर नक्की तक्रार करा. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून कुणाची फसवणूक होणार नाही. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.